शहनशाह मकानदार यांची जत शहर काँग्रेसच्या सरचिटणीसपदी निवड. युवक नेते शहनशाह मकानदार यांची जत शहर काँग्रेसच्या सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. खासदार विशाल पाटील व माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या हस्ते त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत, काँग्रेसचे मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष भूपेंद्र कांबळे, सभापती नान शिंदे, जत शहर काँग्रेसचे अध्यक्ष निलेश बामणे, विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष ॲड युवराज निकम उपस्थित होते. शहनशाह मकानदार हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय असून काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या निवडीमुळे जत शहरात काँग्रेसला बळकटी येणार आहे. यावेळी बोलताना नूतन शहर काँग्रेस सरचिटणीस शहनशाह मकानदार म्हणाले की, आमचे नेते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी माझ्यावर जत शहर सरचिटणीस पदावर संधी दिली असून त्या संधीचे सोने करत काँग्रेस पक्षात जास्तीत जास्त युवक आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे व जत नगर परिषदेवर पुन्हा काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी काँग्रेसचे युवा कार्यकर्ते जीवाचे रान करतील, असे नूतन जत शहर काँग्रेस सरचिटणीस शहनशाह मकानदार म्हणाले.